नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं शेतकरी राजा या चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण पाहत असाल की माझ्यासमोर आंब्याचं झाड आहे आणि या झाडाला चांगल्या प्रकारे फुलमोहर लागलेला आहे. यावर्षी मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात फुलमोहर सगळ्यांच्याच आंब्याला लागलेला असेल. मित्रांनो कसं आहे, आपल्या आंब्याला देखील फुलमोहर लागलेला असेल. शेतकऱ्याच्या मनात एकच प्रश्न असते की आपल्या आंब्याचा फुलमोहर टिकेल का, फळं टिकतील का, असा प्रश्न प्रत्येकाच्याच मनात होत असतो. आपल्याही आंब्याला फुलमोहर आला असेल, फुलगळती होत असेल तर मी तुम्हाला काही घरगुती उपाय, देशी उपाय आपल्याला सांगणार आहे, जेणेकरून आपल्या आंब्याची फुलगळती आणि फळधारणा होण्यापासून मदत होईल. त्याचबरोबर आपल्या अशी जी काळोखी पडलेली आहे मित्रांनो, आपल्या फुलावरती काळोखी असते का, त्या काळोखीसाठी आपल्याला नंबर 1 मध घ्यायचा आहे आणि नाहीतर मग गूळ वापरायचा आहे, जेणेकरून आपल्या पिकाची चांगली सुधारणा होईल. त्याचबरोबर आपल्या फुलाची गळती होऊ नये यासाठी आपल्याला हिंग घ्यायचं आहे. हिंग आपल्याला मार्केटमध्ये कुठेही मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे मार्केटमध्ये. ते आपल्याला प्रति लिटरला 5 ग्रॅम घ्यायचं आहे आणि 15 लिटरचा पंप असेल तर 75-80 ग्रॅम वापरायचं आहे आणि त्याची हलक्या हाताने आपल्याला फवारणी करायची आहे. आपल्याला गळ किंवा मध, गूळ किंवा मध असेल तरी चालते. 1 किलो गूळ वापरायचा आपला प्रतिपंपासाठी. तुमच्याकडे मित्रांनो ताक असेल किंवा आपल्या चुलीमधील राख असेल तर आंब्याच्या आळ्यामध्ये टाकून द्यायचं. त्या ताकामध्ये पोटॅश असते मित्रांनो, किंवा राखेमध्ये सुद्धा पोटॅशचं प्रमाण असते, त्यामुळे आपण हे उपाय करू शकता. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.